नावाचा महिमा आहे. ज्ञानदेव मंत्र चतुराक्षरी. ज्ञानदेव माऊलीचं नुसतं नाव नाही बरं का, तो एक मंत्र आहे, मंत्र. आणि त्या मंत्राचा जप केल्यानंतर चतुराक्षरी मंत्र आहे, माया विलयाला जाते. आता हा अभंग आज मुद्दाम निवडला. या अभंगातून मला ऋतिक दादाला देखील उपदेश करता येईल आणि या अभंगातून मला वारकऱ्यांना देखील उपदेश करता येईल. विठ्ठल विठ्ठल. आता उपदेश कसा करता येईल? ऋतिक दादाच्या आयुष्याची सुरुवात आहे खऱ्या अर्थानं बरं का. म्हणजे आयुष्यामध्ये लग्न एकदा झालं आणि लग्न एकदा करताना बरं का, लग्न करताना लग्नाचं महत्व कळत नाही, पण लग्न झाल्यानंतर लग्नाचं महत्व कळतं. लग्न म्हणजे काय तर माया आहे. ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मनुष्य मायेमध्ये गुंतत नाही, पण एकदा का लग्न झालं का मनुष्य मायेमध्ये गुंतला जातो. आणि मायेमध्ये गुंतल्यानंतर मनुष्याकडून जर भक्ती घडली तर तो मनुष्य सुखरूप पहिलं तीरापर्यंत पोहोचतो. कसा पोहोचतो तर फक्त संतांचा हात धरूनच पोहोचतो. संतांचा हात जर नाही धरला तर पहिलं तीरापर्यंत पोहोचणार नाही. मला वाटतं ऋतिक दादानं काय घाबरायचं कारण नाही, त्यानं संतांचा हात धरलेला आहे आणि संतांचा हात धरल्यामुळे संतांना त्याला कडेवरती घेतलेलं आहे. कारण भागली मज वाहतील कडिये आणि त्यांची आणि जोडे सर्व सुख. संताचे पायी
हा माझा विश्वास, पायी हा माझा विश्वास,
संताचे पायी हा माझा विश्वास,
संताचे पायी हा माझा विश्वास,
भावे दास झालो त्या, संताची पायी हा माझा विश्वास. आज संतांचा हात त्यानं धरल्यामुळे मला वाटतं त्यानं कीर्तनाचा कार्यक्रम लग्नाच्या आधी धरला असावा असं मला वाटतं बरं का. नाहीतर लोक लग्न झाल्यावर कीर्तन धरतात. मी बरेचसे आतापर्यंत कीर्तन ऐकले, हे वरातीच्या नंतरचे ऐकले. म्हणजे वरातीच्या दुसऱ्या दिवशी सत्यनारायण पूजा असते, काही काही जागरण गोंधळ घालतात, घालतात ना इकडं, काही काही धेडव्याचं कीर्तन ठेवतात. धेडवा कळतो ना तुम्हाला?
का नाही कळत? ध्याडवा म्हणजे लग्न झाल्यानंतर घरी आल्यानंतर ज्या वेळेला एक असा दार अडवलं जातं आणि दार अडवल्यानंतर ज्यावेळेस खंडेरायाची गीतं म्हटली जातात, वरात झाल्यानंतर धेडव्याचा कार्यक्रम असतो. आमच्या इकडं धेडव्याची कीर्तनं ठेवतात, काही काही ठिकाणी सत्यनारायणाची पूजा धरतात, काही काही ठिकाणी जागरण गोंधळ घालतात. पण ही लग्नानंतरची कीर्तन आहेत. आमच्या दादानं लग्नाच्या अगोदर कीर्तन धरलंय. अगोदरचं कीर्तन म्हणजे सावधतेचा इशारा. लग्नामध्ये मला सांगा, मंगलाष्टका म्हणतात. आतापर्यंत मंगलाष्टकांचा अर्थ आपण कधी समजून घेतला का? नाही घेतला. मग आता नक्की समजून घ्या. स्वस्ती श्री गणनायकम गजमुख मोरेश्वरम सिद्धितम बल्लाळो, असंच म्हणतात ना मंगलाष्टक. हा, मग मंगलाष्टकामध्ये शेवटचं प्रमाण येतं. काय येतं? शुभ लग्न सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. शुभमंगल शुभमंगल मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षम मंगलाय तनुहरे. बोलवत जा मला अधून मधून, मी चांगलं लग्न लावतो. पण माझं एक वैशिष्ट्य आहे बाबा बर का, मी ज्यांचं ज्यांचं लग्न लावलं त्यांचं कधीच कडेला गेलं नाही, गाड्या कडेला गेलं नाही. मग त्यांच्या मध्येच घटस्फोट झाले. मला बोलू नका लग्नाला, पण हा माझा पायगुण आहे, मी काय करावं त्याला. लग्नामध्ये गेल्यानंतर शेवटचे मंगलाष्टका ब्राह्मण काका म्हणतात, आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा, आणा म्हणे वाघाला. वाघा म्हणजे कोण? नवरदेव वाघ असतो महाराज. लग्न मंडपामध्ये नवरदेवाचा किती थाटमाट असतो महाराज. घेऊन या वाघरा. मग त्या वाघानं नवरदेवानं काकाला विचारला, काका मी 5 मंगलाष्टक झालं ऐकतोय, तुम्ही शुभ लग्न सावधान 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 म्हणता, हे सावधान कुणाला? म्हणे वेड्या तुला. मला का? म्हणे आतापर्यंत तू एकटा जीव होतास, पण आजपासून तुझ्या पाठीमाग आणा लागणार आहे. आणा म्हणजे आणे म्हणजे हे आणे नाही बर का, आणा म्हणजे काय? भाजी संपली आणा, साखर संपली आणा, चहा पावडर संपली आणा, कांदे संपले आणा. हे आणा लागणार आहे. आणि एकदा का आणा लागला का मनुष्य कसा काना होतो कळत नाही महाराज. आणि म्हणून सावधान. एक नवरदेव होता काका, एकच नवरदेव होता जो सावधान झाला. त्या नवरदेवाचं नाव होतं समर्थ रामदास स्वामी. स्वामींना विचारलं, काका हे सावधान कुणाला? म्हणे नवरदेवाला. म्हणे नवरदेवाला का? म्हटले आतापर्यंत तू मायेमध्ये नव्हतास आणि आजपासून तू मायेमध्ये गुंतणार आहेस, म्हणून सावधान. आपला अभंग कशा करताय? मायेमध्ये गुंतलाच नाही पाहिजे याच्या करताय. अभंगात काय सांगितलंय? फक्त माऊलीचं सोपं सोपं नाव घ्यायचंय. नुसतं माऊलीचं नाव घेतलं तरी मायेमध्ये गुंतणार नाही. हा माऊलीचा महिमा आहे. अभंगाचं दुसरं चरण.
संत महिमा वर्ण किती, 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 निर्जीव चाल विधी भिंती, निर्जीव चाल विधी भिंती. संत महिमा वर्णू किती, संत महिमा वर्णू किती, संत महिमा वर्णू किती, संत महिमा
हा संतांचा महिमा आहे महाराज. संत महिमा वर्णू किती किती वर्णन करावं, त्यांचं वर्णन केलं तरी होणार नाही. ज्ञानोबारायाचं वर्णन तर होणारच नाही. मुळातच शास्त्र असं सांगतं, विद्वान एव विजानाती विद्वज्जन परिश्रमम नाही वंद्या विजानाती गुरुवी प्रसव वेदनात. विद्वान मनुष्याचं वर्णन हे विद्वानानं करावं, संतांचं वर्णन संतांनी करावं. आजच्या अभंगामध्ये संतांचं वर्णन आहे आणि केलंय कुणी? संतांनीच केलं आहे. शुराचं वर्णन शुरानं करावं, साधूचं वर्णन साधूंनी करावं, योग्याचं वर्णन योग्यानं करावं. ज्ञानोबाराय योगी आहेत आणि ज्ञानोबारायांचं वर्णन चांगदेव महाराजांनी देखील केलेलं आहे. चांगदेव देखील योगी आहेत. योग्याचा महिमा हा योग्याला कळतो, संताचा महिमा संतची जाणती, देवाचा महिमा देवची जाणती, मनुष्याचा महिमा मनुष्याची जाणती. म्हणून कुणी कुणाचं वर्णन करू नये, करूच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करायचं असेल तर त्याच्याकरता देखील तसा राजा व्हावा.